श्रोते आता ऐका ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. अठराव्या लोकसभेचं पहिलं अधिवेशन येत्या चोवीस तारखेपासून सुरू होणार असून संसद सुरळीतपणे चालवण्यासाठी सर्व राजकीय पक्ष आणि सदस्यांसह एकत्र काम करण्यास सरकार उत्सुक असल्याचं संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी म्हटलं आहे. सर्व नवनिर्वाचित सदस्य भारतीय संसदेची समृद्ध परंपरा राखण्यासाठी योगदान देतील अशी अपेक्षा त्यांनी ट्विट संदेशात व्यक्त केली आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा स्थापनेतील अग्रणी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक राहिलेले दत्ताजी डिडोळकर यांचे जन्मशताब्दी वर्ष सुरू आहे. येत्या सात ऑगस्ट रोजी जन्मशताब्दीच्या समारोपाच्या निमित्तानं विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येणार आहे. या तयारीचा आढावा घेण्याकरिता श्री श्रद्धेय दत्ताजी डिडोळकर जन्मशताब्दी समारोह समिती पूर्व विदर्भाच्या सदस्यांची बैठक नुकतीच सेवा सदन इथं पार पडली. समितीचे डॉक्टर मुरलीधर चांदेकर यांनी वर्षभर राबवण्यात आलेल्या विविध उपक्रमांचा यावेळी आढावा घेतला आणि दत्ताजी डिडोळकर यांच्या स्मृती कायम स्मरणात राहाव्या या उद्देशानं भविष्यात अध्यासन केंद्र रिक्रिएशन सेंटर उभारण्यात येत असल्याची माहिती त्यांनी दिली. अनेक साहित्यांवर लीळाचरित्र्याचा प्रभाव दिसून येतो. गद्य लेखन अतिशय प्राचीन आहे. मराठीतलं गद्य लेखन हे महानुभावांनी विकसित केलं आहे असं प्रतिपादन पुणे येथील डॉक्टर सतीश बडवे यांनी केलं. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठातील महानुभावाचे अध्यासन केंद्र आणि विदर्भ साहित्य संघ नागपूर शाखा रिद्धपूर यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यापीठ परिसरातील डॉक्टर श्रीकांत जिचकार स्मृती संशोधन सेंटरमधील सभागृहामध्ये आयोजित दोन दिवसीय राज्यस्तरीय चर्चासत्राचे बीज भाषण करताना ते बोलत होते. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचा जीवनगौरव पुरस्कार रोहिणी हट्टंगडी आणि अशोक सराफ यांना विश्वस्त शरद पवार यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. नाटककार गोविंद बल्लाळ देवल यांच्या स्मृतींना प्रित्यर्थ काल हा पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी रंगकर्मींना त्यांच्या रंगभूमीवरील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. तेरा जून रोजी दुपारी एक वाजताच्या सुमारास हिंगणा तालुक्यातील मौजा तुरा गुंदी येथील चामुंडा एक्सप्लोझिव्ह प्रायव्हेट लिमिटेड या स्फोटके बनवणाऱ्या कंपनीमधील gun powder and safety fuse सेक्शनमध्ये स्फोट झाल्यामुळे पाच जणांनी आपला जीव गमावला. त्यात आणखी दोन व्यक्तींचा समावेश आहे. हवामान. विदर्भात आज भंडारा इथं सर्वाधिक कमाल तापमान एक्केचाळीस अंश सहा इतकं नोंदवण्यात आलं असून नागपूर आणि गोंदिया इथे उष्णतेच्या लाटेचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. दरम्यान पुढील चोवीस तासात हवामानात विशेष बदल संभवत नाही. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.